खेड पोलीस निरीक्षकांनी आमची तक्रार घेतली नाही व अण्णा कदम आणि शशिकांत चव्हाण यांची नावे वगळण्यास सांगितले, आमदार भास्करशेठ जाधव यांचा आरोप. खेडमध्ये 10 लाखांची खंडणी मागणाऱ्याविरोधात तक्रार देताना शिंदे शिवसेनेचे अण्णा कदम आणि जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण यांची नावे असल्याने तक्रार घेण्यास खेडचे पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांनी ही दोन नावे तक्रारीतून वगळा असे आवाहन केले आणि त्यामुळे खेड पोलिसांचे काम संशयास्पद असल्याची टीका आमदार भास्करशेठ जाधव यांनी केली आहे.
नाही काय खंडणी 72 होते. अहो, पीआयनी, इथल्या पीआयनी हा विवेक इतका मला वाटतं अनेक भ्रष्टाचार करून गेलेला तुमचा आहे रे, त्याला खास खेडमध्ये घेऊन गेले, तक्रार घेतलं नाही त्यांनी. आणि त्यांची एवढी मस्ती की त्यांनी लिहून दिलं की या या पुढाऱ्यांची नावं वगळा. रामदास कदमांचे भाऊ, गृह राज्यमंत्र्यांचा काका चंद्रकांत उर्फ अण्णा कदम आणि त्यांचे जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण यांची नावं वगळा तर मी तक्रार घेईन, हे लेखी दिलंय त्यांनी. कुठलं पोलीस खातं, कुठलं पोलीस खातं? मी तर काय त्याला सोडणार नाहीच आहे. मी तर त्यांच्या विरोधात तक्रारी केलेल्याच आहे. मी प्रायव्हेट फौजदारी त्यांच्यावर दाखल करतोयच. पण असे किती जण लढतात त्यांच्या विरोधात? कोण लढणार आहे त्यांच्या विरोधात? कसे लढणार? पोलीस स्टेशनला तक्रार घेत नाही आणि लिहून देण्याची हिंमत होते की ह्यांची नावं वगळा. अरे मग माझ्या मुलाच्या नावावर तुम्ही तक्रार घेतली तेव्हा तो पुढाऱ्याचा मुलगा नव्हता? त्या विवेक अहिरेचे दापोलीकरांनी मला कारनामे काय काय दिले आणखी द्या रे.